नमस्कार मित्रांनो, मी नयन माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे की आपल्याकडे जे फोटोज असतात त्या फोटोजची साईज कमी कशी करायची. आत्ताच मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये आपल्याला 2 MBपेक्षा कमी फोटो जे PDF पण करायचे आहेत. तर माझ्याकडे हा एक फोटो आपल्या स्क्रीनवर दिसतोय. याची जर मी प्रॉपर्टीज पाहिली, राईट क्लिक करून जेव्हा मी प्रॉपर्टीज बघतोय तेव्हा याची साईज आहे 6.12 MB एकाच फोटोची. ही साईज मला कमी करायची आहे, अगदी 2 MB, 1 MB किंवा त्यापेक्षाही कमी करता येत असेल तर तेवढं कमी. तर फोटोची साईज कमी कशी करावी त्यासाठीचा हा व्हिडिओ. सगळ्यात आधी या फोटोला राईट क्लिक करूयात आणि या ओरिजिनल फोटोला आपण याची एक कॉपी तयार करून घेऊ. इथेच पेस्ट करतो, म्हणजे जरी काही प्रॉब्लेम झाला तरी आपल्याकडे एक ओरिजिनल फोटो तसाच राहील. आता ही जी कॉपी फाईल तयार झालेली आहे आपली, त्यावर आपण राईट क्लिक करूयात आणि यातून ओपन विथ हे ऑप्शन शोधूयात. जर राईट क्लिक केल्यावर ओपन विथ नाही दिसलं तर आपल्याला कीबोर्डवरचा शिफ्ट हे की प्रेस करून ठेवायचं आणि राईट क्लिक करायची, तर आपल्यासमोर ओपन विथ हे ऑप्शन मिळेल. यातून आपण पेंटवर जायचं आहे, ओपन विथ पेंट. इथे आपल्याला साईज दिसत आहे 6.2 MB. पेंटच्या होम बटनावर इथे रिसाईज बटन आहे, एक रिसाईजचं जे ऑप्शन आहे त्यावर क्लिक करूयात आणि होरिझॉन्टल व्हर्टिकल जे 100 100 आहे त्याला आपल्याला जेवढं कमी करायचं आहे त्या तुलनेत त्याला आपण कमी करून पाहू. 50 करून पाहूयात, दोन्हीकडे 50 50 होईल आणि याला ओके करूयात. फाईलला सेव्ह करण्यासाठी कंट्रोल S, कीबोर्डवरचं कंट्रोल बटन दाबून ठेवा आणि यस बटन दाबा. आता आपली फाईल 536 KB म्हणजे जवळपास अर्धा MB अशी झालेली आहे. जर आपल्याला खूपच कमी वाटत असेल तर परत कंट्रोल Z करा आणि कंट्रोल S. आता ही साईज 1 MBवर आली आहे. अशा पद्धतीने आपण फोटोची साईज बदलण्यासाठी पेंटमधल्या होम टॅबच्या रिसाईज या ऑप्शनवरून होरिझॉन्टल आणि व्हर्टिकल यामध्ये जर काही बदल केले, सपोज माय 80 80 करूयात आता, ओके, कंट्रोल S.
831 झालं. मला प्रॉपर 1 MB पाहिजे असेल तर मी परत याला कंट्रोल झेड करेल, कंट्रोल एस, परत 1.1 आलं आहे. पुन्हा रिसाईज, 80च्या ऐवजी मी 90 वापरून पाहतो, 90 बाय 90, ओके, कंट्रोल एस. आता हे 951 झालं आहे, तरी मला प्रॉपर 1 MBपर्यंतच पाहिजे असेल. पुन्हा कंट्रोल झेड, कंट्रोल एस, पुन्हा 1.1 आलं. पुन्हा रिसाईज, आपण 90 वापरलं होतं, 95 वापरून पाहूयात. Okay, control S, 1011, control Z, control S, परत 1.1. 95च्या ऐवजी आपण 96 वापरून पाहूत. Okay, control S. हे खूपच जवळ झालेलं आहे. 1024 KB म्हणजेच 1 MB असतं. तर मला ही साईज पाहिजे म्हणून मी याला आता असंच ठेवेल. कंट्रोल एसनी याला सेव्ह करेल. इथे क्लोज. आपल्या कॉपीची जी फाईल आहे 0.99 MB, इथे आपल्याला दाखवता येते साईज 0.99 MB. फोटोची ओरिजिनल साईज होती 6.15 MB, जी आता 0.99 MB एवढी कमी झालेली आहे. मग या फोटोला PDF कसं बनवायचं? सोपं आहे. आपण वर्ड लावूयात. वर्डमध्ये ब्लँक डॉक्युमेंट घेऊयात. इन्सर्ट, पिक्चर, दिस डिव्हाइस, यातून डेस्कटॉपवर आहे म्हणून डेस्कटॉप, आणि जी कॉपीवाली फाईल आहे जिची साईज 0.99 MB आहे त्या फाईलवर डबल क्लिक. ही फाईल इथे एंटर झालेली आहे. याला फाईल, सेव्ह ॲज, ब्राउज, डेस्कटॉपवरच तिला सेव्ह करतो आहे आणि सेव्ह ॲज टाईप जे वर्ड डॉक्युमेंट आहे तिथं क्लिक करून PDF निवडूयात. स्टँडर्ड साईजमध्ये पाहिजे का मिनिमम साईज? आपल्याला साईज कमीच करायची आहे, त्यामुळे मिनिमम साईज ठेवूयात आणि सेव्हवर क्लिक करूयात. आपण वर्ड लावलं, वर्डमध्ये ब्लँक डॉक्युमेंट घेतलं, त्यातून इन्सर्टमधून पिक्चर्स घेतले, दिस डिव्हाइस करून तो पिक्चर नेमका कुठे आहे तिथपर्यंत पोहोचलो आणि त्या पिक्चरवर डबल क्लिक केलं होतं. आणि आता त्याला सेव्ह करण्यासाठी फाईल, सेव्ह ॲज, ब्राउज, आपल्याला सेव्ह कुठं करायचं आहे? डेस्कटॉपवर करायचं आहे. आणि सेव्ह ॲज टाईपमध्ये PDF, minimum size आणि सेव्ह. तर जी 0.99चा फोटो होता तो आपला PDF झालेला आहे आता.
आणि PDFची साईज होती आहे 46 KB. अगदी कमी फाईल साईज झालेली आहे. आणि ही PDF file आपण ओपन करून पाहतोय तर हे फोटो त्यामध्ये दिसेल. अशा पद्धतीने आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळासाठी PDF photos upload करू शकताल. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. तुमच्या जर काही प्रश्न असतील तर मला खाली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, नक्की त्यावर समाधानकारक उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तसेच माझा व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करा, त्याच्या लिंकसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.